आज इंडिया आघाडीच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. अचानक दिलेली आहे, पूर्वतयारी नव्हती. पण तुमच्यासारखा हा डोंगरी भागातला उमेदवार आहे, जावली खोऱ्यातला उमेदवार आहे. पाटणमधल्या डोंगरी भागाची दुःख त्या जावलीमधल्या सुपुत्राला माहिती आहे. माझ्या मंत्रिमंडळामध्ये ते मंत्री म्हणून त्यांनी काय दिवस काम केलेलं आहे. तर कुठं ना कुठं तरी काहीतरी गैरमार्गाचा वापर करून दहशत निर्माण करायचा प्रयत्न चाललाय. पण शशिकांतजींनी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते तुमच्याशी प्रामाणिकपणे 5 वर्ष खासदार म्हणून काम करतील, तुमची कामं करतील. आज माथाडी कामगार चळवळीतून पुढे नेता आहे. आपल्या पाटण तालुक्यातले काही माणसं बुड्या मारतायत, पण सबंध माथाडी कामगार चळवळ ही शशिकांत शिंदे यांच्या मागे आहे, याची निश्चित ठेवा.
विजयी भव.